कपिवर महारुद्र हनुमान की जय. शांती ब्रह्मैकनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. कपटे करून ब्रह्मशक्ती आकळीला हे उर्मिलापती, तव कार्य साधावे हातो हाती, उदया गबस्ती नयता.
वा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला वंदन करून, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला वंदन करून, अंजनीपुत्र हनुमंतरायाला वंदन करून, तसेच या ठिकाणी बसलेल्या श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेच्या अनुसंधानापूर्वी एक अर्ध्या मिनिटाचा परिहार. मौजे मानमोडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे होणारी लक्ष्मण शक्ती मुक्तोत्सव सोहळा, या सोहळ्याला यावर्षी आमची द्वितीय वर्षाची उपस्थिती. गेल्या वर्षी आलो होतो आणि आजही या ठिकाणी येण्याचं परम भाग्य आमचे परमस्नेही केशवराव घुले गुरुजी, पांडुरंगजी घुगे, विष्णू घुगे घुले यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी येण्याचा योग, तुमच्या सगळ्या साधू संतांच्या दर्शनाचा योग आज आला. बऱ्याच वेळा आपण गावातील बाल कलाकारांची, बाल मंडळीची कथा ऐकण्याचा प्रयत्न केला. काही जणांना बोरही झाला असेल, परंतु मला तर निश्चित आनंद झाला, कारण खरं रामायण आजच्या तरुण पिढीला समजावं. आजच्या तरुण पिढीनं जर रामायणाचा आदर्श घेतला तर तेच उद्याचे आपले आधारस्तंभ आहेत. म्हणून 60 वर्षाच्या म्हाताऱ्यांपेक्षा तरुणांची संख्या जास्त असावी. या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वाचण्याचा प्रयत्न केला. आज जरी ते छोटे असतील तरी ते भविष्यात मात्र खूप मोठे असतील, ज्ञानानं खूप मोठे होतील असं मला वाटतं. म्हणून मी त्यांना अतिशय धन्यवाद देतो आणि गावकऱ्यांचे धन्यवाद देतो की त्यांना या एवढ्या मोठ्या स्टेजवर दोन ओव्या का होईना पण त्यांची डेअरिंग, त्यांचं मन, त्यांचं धाडस यासाठी ते त्याला उत्सुकता करतात. बऱ्याच दोघा तिघांनी आमच्या शिवाजीराव आघाव यांनी सुद्धा त्यांना बक्षीस दिलं. ते बक्षीस म्हणजे त्यांच्यासाठी खूप मोठं आहे, कारण आज एवढ्याशा वयात जर आपण बक्षिसासाठी पात्र झालो तर त्या 50 रुपयाची किंमत खूप मोठी आहे. आणि हा परमार्थ, हे जे रामायण आहे, रामायण फक्त आपलं जीवन कसं असावं हे शिकवतंय. म्हणून त्या लहान मुलांच्या अंगी जर हे रामायणाचे गुण, जर हे रामायण आचरण करण्याचे जर त्याच्या मनामध्ये बिंबल्या गेलं तर ते मोठ्यापणे मग मात्र त्याचा वटवृक्ष होतो. आम्ही शिक्षक असल्यामुळे आम्हाला माहिती, लहान गोळ्याला जसा आकार दिला तसा तो समर घडतो. म्हणून प्रथमतः सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सर्व या ठिकाणी नवीन वाचक सूचकांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आता कथेकडे वळतो. कथा इथपर्यंत आलेली आहे. राजा रावणाला अतिशय चिंता लागलेली आहे. राजा रावण हनुमंताला विघ्न करण्यासाठी काळनेमीची विनंती करू लागलेला आहे आणि विनंती करीत असताना त्याला सांगतो की तू आता हनुमंताला विघ्न कर आणि त्याला जर विघ्न केलं तर या ठिकाणी मला जिवंत राहता येईल. आता तुम्ही खरं सांगा, ज्या राजा रावणाची नातू मेले, पंतू मेले, प्रधान मेले, खरंच तो रावण जिवंत आहे का हो? जिवंत आहे नाही, तरी सुद्धा त्याची धडपड जिवंत राहण्यासाठी आहे, पुढचं राज्य भोगण्यासाठी आहे. काय काय होतंय आपल्याला वेळेच्या मर्यादानुसार थोडक्यात थोडक्यात परंतु महत्वाचं महत्वाचं बोलत चालायचं. चला,
चंद्राचल म्हणती पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून यर्वित द्रोणाद्री जान नामाभिधान विख्यात.
पहा, राजा रावण काळनेमीला सांगू लागलेला आहे, तुला कुठे जायचंय? हनुमंतराय कुठे गेलेले? द्रोणागिरी पर्वतावर गेलेले. त्याच पर्वतावर म्हणले आमच्या दत्ता महाराजांनी सांगितले सुंदर, सागर मंथन करत असताना तो जग घट आहे, त्या घटातील काही अमृत त्या पर्वतावर पडलेलं आहे, त्या ठिकाणी चंद्र अमृत वनस्पती आहे आणि म्हणून त्याच द्रोणागिरीला चंद्रांचल असं म्हणतात, एरवी त्याला द्रोणांनी नाव आहे असं राजा रावण सांगू लागला.
रूपाले चंद्रामृता
वा वा
संजीवनी तयासी म्हणता औषधी ऐशा अनंता प्रवती समस्त वर्तती.
वा वर्तते. आणि पहा, त्या ठिकाणी म्हणले चंद्रामृत रूपाला आलेला आहे. त्या ठिकाणच्या ज्या औषधी आहेत त्या म्हणले अनेक अनंत औषधी आहेत म्हणले, आणि अनंत औषधी अशा आहेत की त्या औषधी म्हणले सतत फिरत राहतात. म्हणून आमच्या हनुमंताला कधी दक्षिणेकडे दिसतात, कधी उत्तरेकडे दिसतात. असं राजा रावण त्या औषधी आणण्यासाठी हनुमान गेलेला आहे आणि त्यासाठी तुला जायचंय काळनेमीला सांग.
तेथे गेला कपिनंदना
वा वा.
बहुमाया करुण्या पार तयासी करावे विघ्न.
जव सूर्य उदय जवन होया.
आणि पहा त्या म्हणले त्या द्रोणागिरी पर्वतावर हनुमंतराया गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी तुला जायचंय. कशासाठी जायचं तर त्या हनुमंताला विघ्न करायचंय, त्याला औषधी आणू द्यायच्या नाहीत आणि औषधी नाही आणल्या तर म्हणले आपलं सर्व पुढचं कार्य होणार आहे. सूर्योदय होण्याच्या अगोदर त्याला इकडे येता आलं नाही पाहिजे. असं काय काय करायचं ते कर म्हणे.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वलका भरण सर्वांगी भस्म उधळण साधारण ऋषिवेशा.
पहा महाराज, माणसाला जर फसवायचं असेल तर सगळ्यात मोठं माळकरी महाराज व्हावं. महाराज, महाराजाशिवाय माणूस फसल्या जात नाही. महाराज झाला की सगळे लोक फसतात. महाराजावर खूप मोठा विश्वास असतो आणि बरेचसे महाराज आज कलियुगामध्ये फसवायलेत हो. आणि महाराजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्यांचा वेगळा असतो. राजा रावणाला माहित आहे तुला भारतात जायचंय आणि भारतात गेल्यानंतर म्हणले महाराज झाल्याशिवाय लोक भुलत नाही. तिथं तुला हनुमंताला विघ्न करायचंय आणि हनुमंताला जर विघ्न करायचं असेल तर तुला महाराजाचा तापस वेश धारण करावा लागेल. अजून काय सांगतो?
सुपाक फळे सुशीतळ
वा
सुंदर वृक्षे सुपरिमा
वा रे वा.
आपण धरावे अति सुशील गोलांगोळ गुंतवावया.
पहा महाराज, राजा रावण काय सांगायलाय. तुम्ही तर म्हणले त्या ठिकाणी महाराजाचा वेश धारण कराच, पण तिथे गेल्यानंतर काय काय करा. सुंदर असं म्हणले त्या ठिकाणी आश्रम बनवा. आश्रमाच्या भोवताल अशी सुंदर म्हणले फळांची फुलांची झाडे लावा. इथे एक आता तुमचं एक अर्धा मिनिट मी घेणार आहे. जेव्हा आता तुम्हाला थोडस पाठीमागं नेतो, जेव्हा अशोक वनामध्ये माझे हनुमंतराया सीता मातेच्या शोधासाठी गेले होते तेव्हा त्या ठिकाणी असणारी फळांची झाडं माझ्या हनुमंतानं सर्वच्या सर्व उपटून टाकली होती. माहिती आहे तुम्हाला? त्या ठिकाणी म्हणले भाव 2-3 भाव निघतात. ती झाडं का उपटली त्यातला एक भाव या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि या ओवीशी जोडून समोर चालतो. जेव्हा म्हणले ती सर्व झाडं उपटली तेव्हा त्यामध्ये हनुमंताचा भाव असा होता की उद्या म्हणले सर्व वानर या लंकेमध्ये येणार आहेत आणि लंकेमध्ये आल्यानंतर युद्धामध्ये आपल्या स्वामीच्या युद्धामध्ये भाग न घेता काही जर म्हणले या फळाकडे जर आले तर या फळामध्ये गुंतून राहतील, म्हणून ती सर्वच्या सर्व झाडं उपटून टाकली महाराज. ज्या माणसाने त्या वानराला फळं खायची नाही म्हणून झाडं उपटली आणि तो मारुतीराया या काळनेमीन लावलेल्या झाडाच्या फळाला गुंतल का हो? म्हणून या ठिकाणी त्याचा संदर्भ या ठिकाणी देतो. पुन्हा काय करतो?
निष्ठा दावावी परमाज्ञा
कथेची.
कथेसी वर्णावा रघुनंदन तेने त्यासी सुख गहना कपिनंदना बेगुंतेला.
वा पहा त्या ठिकाणी तुम्हाला महाराज होऊन जायचंय. नुसता महाराज नाही जमणार, भगवे कपडे घालून गेलं तर त्याला महाराज नाहीत म्हणत. महाराज त्या ठिकाणी तुम्हाला ब्रह्मनिष्ठा दाखवावी लागेल. जसं काय तुम्ही ब्रह्मच आहेत किंवा त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणले कथा सांगायची तर फक्त रामकथा सांगावी लागेल. सुरस रांगा सांगावी रामकथा. कारण त्या हनुमंताला जर अडकवायचं असेल एकच औषध आहे फक्त रामकथा. ज्या ठिकाणी रामकथा चालते त्या ठिकाणी हनुमंतराया उपस्थित असतात आजही. म्हणून त्या ठिकाणी तुला ब्रह्मनिष्ठा दाखवायची आणि रामकथा सांगायची. अजून काय सांगतो?
आथी ते करावे हनुमंता
वा वा.
सुरत सांगावी रामकथा जिने गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वथा करावे.
पहा महाराज, हनुमंतराया गुंतील असं काय पण जे करायचं ते कर. अतिशय सुंदर अशी रामकथा सांग म्हणले हनुमंतराया गुंतल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आतिथ्य तर असं करावं, ते विदेशातले त्यांना माहिती आहे भारतात गेल्यानंतर अतिथी देवो भव, भारतामध्ये अतिथीला देवाचं त्या ठिकाणी रूप मानतात. म्हणून या ठिकाणी त्या राजा रावणानं सांगितलं, काळनेमी महाराज जर त्या हनुमंताला गुंतवायचं असेल तर त्यांची अशी आतिथ्यपणा करा, पाय धुयाला पाणी द्या, महाराज चहा करू का? चहा घेत नाही. दूध करू का? नाही. कॉफी कर का? जे जे लागल ते कर, कारण तिथं आतिथ्याला खूप महत्व आहे. म्हणून अजून पुन्हा काय सांगतात ते ऐकू.
तेथे महाशूर राक्षसी प्राणी मात्रा सगळे ग्रास आपण युक्ती साधावी ऐसी जे कपिंद्रासी ते गिळी.
आणि तुला पुन्हा काहीच पुढचं करायची गरज नाही. त्या ठिकाणी एक मोठं सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये खूप दिवसाची मोठी एक ग्राही आहे आणि त्या ठिकाणी हनुमंतराया गेले की ते आपस पुढचा सगळा कार्यक्रम करून टाकील. फक्त एवढं सगळं तुला सजवायचंय. अजून काय सांगतो?
औषधी समीप सविस्तार
वा वा
जळी संपूर्ण सरोवरा सुंदर कमळे मनोहरा तेथे कपिंद्र गोवावा.
वा. आणि त्या औषधीच्या जवळ म्हणले जे सरोवर आहे, सुंदर अशी कमळाची फुलं आहेत म्हणले, आणि हनुमंतरायाला त्या ठिकाणी गुंतवण्याचं तुम्ही काम करा. राजा रावण काळनेमीला सांगू
गमान करून शीघ्र गती सर्व प्रकारे अशी शक्ती जेने मरण पावे मारुती ते ते युक्ती साधावी.
ते ते
हा
जमल त्या पद्धतीनं जा म्हणले, जाऊन त्या हनुमंताला विघ्न कर आणि काय काय विघ्न करता येते ते तुझ्या परीनं कर.
मी तुझ सांगो कपट गती तव तू केवळ कपट मूर्ती
वा,
तेथे माझी काय युक्ती सर्वथा मारुती मारावया.
सर्वथा. आणि पहा म्हणले तू कसा आहे तर कपट मूर्ती आहेस, तुला कपट कसं करावं हे सांगायची गरज नाही. माणसाला कपटी माणसाला कपट कसं करावं सांगायची गरज नसते महाराज, त्याच्या अंगीच कपट असते. म्हणून तू कपटाची कपट मूर्ती आहेस, काय तुझ्या पद्धतीनं कपट करायचं तर कर, पण हनुमंताला मार.
मरण पावल्या हनुमंता सौमित्र मरेल त्वरित मरण पावेल रघुनाथ दोघा मृत्यू त्यानेची.
आता पहा महाराज किती सुंदर ओवी आहे पहा. मरण पावल्या रघुनंदन. पहा या ठिकाणी सांगतात एक जर म्हणले लक्ष्मण म्हणजे हनुमंत जर मारला तर म्हणले लक्ष्मणही मरणार आहे आणि लक्ष्मण मेल्यानंतर रामही मरणार आहे. आपण समजू शकतो महाराज, हनुमंताला जर मारलं तर हनुमंत औषधी आणणार नाही म्हणून लक्ष्मण मरेल, स्वाभाविक आहे. औषधी नाही पोहोचल्या लक्ष्मण मरेल. बर लक्ष्मण मेल्यानंतर राम कसा मरेल? काय सांगायला तो? एक हनुमंत मारला की लक्ष्मण मरेल आणि लक्ष्मण मेला की राम मरेल. बर लक्ष्मण मरेल, औषधी नाही येणार, राम का मरेल? तर यासाठी त्याला दोन बाजू सांगतो. लक्ष्मण मेल्यानंतर रामाला जगण्याचा अधिकारच नाही, ही एक पहिली बाजू सांगता येईल. आणि दुसरं या ठिकाणी राजा रावण काय सांगायला की एक भाऊ मेला की दुसरा मरतो. आता सांगा, कुंभकर्ण मेल्यानंतर रावण जिवंत काय? तुम्ही सांगा आता. ते काय सांगायला, एक मेला की दुसरा मरतो. आता एक मेला नाही का कुंभकर्ण, तो का जिवंत आहे? तर या ठिकाणी एक मिनिट मी अजून घेणार आहे महाराज. हे मी जे एक एक मिनिट जे घ्यायलो का, एक मिनिटाची मी भरपाई करून देणार आहे बरं. आता एक मिनिट यासाठी असा घेतो की त्यांची संस्कृती आणि आपली संस्कृतीमध्ये थोडासा एक बदल सांगतो. इथं ओवीचा संबंध नाही, पण पटण्यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतो. राजा रावण सांगायला एक भाऊ मेला की दुसरा भाऊ मरतो.
आणि तो कुंभकर्ण मेला तरी जिवंत आहे. तर आपल्या आणि या संस्कृतीचा बदल थोडक्यात सांगतो. याच रामायणातील पहिल्या अध्यायामध्ये राजा दशरथाकडून एका लहान मुलांना एक बाण लागतो, त्याचं नाव असते श्रावण बाळ. आणि त्या श्रावण बाळाला बाण लागल्यानंतर श्रावण बाळ मरतो. श्रावण बाळ मेल्यानंतर ती वार्ता त्यांच्या आई वडिलांना समजते आणि आई वडिलांना समजल्यानंतर आई वडील राजा दशरथाला श्राप देतात आणि स्वतःचा जीव सोडून देतात. त्यांचे मुलं किती मेले सांगा? त्यांचे मुलं किती मेले? एकच मेला तर आई वडिलांनी स्वतःचा प्राण त्याग केला. ही आपली संस्कृती आहे. आणि हे नातू मेले, प्रधान मेले, काहीच राहिलं नाही, दिवा लावायला माणूस नाही, तरी सुद्धा म्हणतो मला काळनेमी वाचव. ही त्यांची संस्कृती आहे. ज्या आपल्या लहान मुलांना सगळ्या समाजाने स्वीकारावं यासाठी इंद्रायणीमध्ये आमच्या विठ्ठल पंताने रुक्मिणीने आत्महत्या केली. ही आमची संस्कृती आहे आणि त्यांची संस्कृती आहे. चला,
मरण पावल्या रघुनंदा कैसे दिवाचल बिभीषण सुग्रभी सांडील प्राणा अर्ध क्षण न लागता.
वा पहा म्हणले राम मेल्यानंतर सुग्रीव मरेल, सुग्रीव मेल्यानंतर बिभीषण मरेल, बिभीषण मेल्यानंतर सगळे मरतील. म्हणजे त्याला अर्धा क्षण सुद्धा लागणार नाही. पुन्हा काय म्हणतो
नानी जांबवंत उत्पत्ती मरतील समस्त एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
पहा म्हणले नळ मरेल, नीळ मरेल, जांबवंत मरेल, सगळी जुतपती मरतील. माणसानं कष्ट कमी करावं घुले सर आणि फायदा जास्त मिळवा. या ठिकाणी एका वक्त्याकडून ऐकलेला एक दृष्टांत सांगण्याचा प्रयत्न करतो. एक गाडीभर किडे जर मारले ते कोंबडं मारल्याचं पाप लागते म्हणतात. गाडीभर कोंबडे मारले ते एक बकरं मारल्याचं पाप लागते. गाडीभर बकरीला मारले ते एक बैल मारल्याचं पाप लागते. असे अनंत म्हणले खूप दूरपर्यंत नेतात ते. आणि सगळे जर पाप मिळवायचे असतील तर एका माणसाने एक बाई मारावं लागते. शहाण्यान काय मारावं? बाई. म्हणजे थोडक्या कष्टात फायदा जास्त. तसा एक हनुमंत मार, बाकी सगळे मरतील.
म्हणून धरिले दोन्ही चरण दिला अर्धे राज्य जाण चिंता सागरी बुडता पूर्ण तारुवा पान सोय व्हावे.
आता पहा म्हणून म्हणले त्या ठिकाणी त्या काळ नेमीचे पाय धरले महाराज. आता पहा पाय सुद्धा कोणाचे धराव?
अशा माणसाला असं वागाव की अशा माणसाचे पाय धरण्याची वेळ येऊ नये महाराज. राजा रावण चुकला म्हणून त्याला काळनेमीचे पाय धरावं लागले. आणि पाया पडून काय सांगायलाय, तू जर माझं कार्य काठाला नेलं तर तुला अर्ध राज्य देतो. आता एक तुम्हाला प्रश्न विचारतो, समजा काळनेमीनं त्याचं कार्य काठाला नेलं, हनुमंताला मारलं, हनुमंतानं औषधी नाही आणल्या, लक्ष्मण मेला, राम मेले, नळ नील जांबवंत बिभीषण सगळे मेले. आणि राजा रावणाकडे काळनेमी गेला आणि म्हणला, महाराज माझं अर्ध राज्य द्या. रावण देईल का? तुम्ही सांगा, देईल? मग तुम्हाला कधी नाही पाहिलेला रावणाची ओळख पटायली महाराज देणार नाही, काळनेमीला पट नका. काय म्हणतो?
माग ग्लानी भाकिता बहुता, पडे चरणावरी मागुता.
वा वा.
मज होतसे प्राणांत अवस्था, जीवदाता तू होई.
पुन्हा पुन्हा त्या काळनेमीच्या राजा रावण पाया पडायलाय. आता एक पुन्हा अर्धा मिनिट घेण्याचा प्रयत्न करतो महाराज. कसली जरी वेळ आली तर नवऱ्यानं बायकोच्या पाया पडाव का?
पडाव पडाव पडाव.
पडाव? काही माणसं म्हणतात पडाव, काही माणसं म्हणतात नाही पडाव. म्हणजे कधी पडाव? लाडक्या बहिणीचे पैसे दे तुझ्या पाया पडतो असं का? असं म्हणायचं का? नाही महाराज. आता आपण रामायणच वाचायलो, रामायणातलंच सांगतो. आता काही लोकांना वाटतं पाया पडू नये. राजा दशरथ कैकेयीच्या पाया पडलेत का नाही? धाडू नको वनी राम कैकेयी म्हणून चरणी ठेविला माथा. मग आपण दशरथ राजापेक्षा मोठे आहेत का? नाहीत मोठे. म्हणून कधी कधी बायकोच्याही पाया पडत जा. आता माणसा महाराज स्टेजवर बसले काही सांगायले, कधी पडत जा त्याचं या ठिकाणी मी शास्त्र सांगतो. शास्त्र सांगल्यानंतर त्याचं प्रमाण सांगतो आणि प्रमाण सांगून पुढे जातो. आता थोडक्यात त्या ठिकाणी शास्त्र सांगतो, आजचाच किस्सा सांगतो. आमच्याकडे आमचं गाव सालेगाव आहे, सगळ्या जमिनी तळ्यात गेलेल्या आहेत. आता नेमकेच एक एक एकर उघड्या पडल्यात आणि आता त्याच्यामध्ये पेरणीची काम चालू आहेत आमच्याकडं. आज आम्हाला उडीद पेरायचा होता. घरचे माणसं म्हणले आधी उडीद पेरा आणि मग शक्तीला जा. मी म्हणलं हे बघ, ट्रॅक्टरवाल्याला सांगितलेलं आहे, बी आणून ठेवलेलं आहे, खत आणून ठेवलेलं आहे, तुला पेरू वाटलं तर पेर, नाही तर तसंच पडू दे. माझ्या शक्तीला चाललो, तुझ्या पाया पडतो, माझ्या शक्तीला आडवं येऊ नको. अशा वेळी पाया पडा. तर त्याचं प्रमाण सांगतो, देव जोडे तरी करावा अधर्म. जर देवासाठी जर तुम्ही चालले तर बायकोच्या पाया पडायला काय हरकत आहे? आता तुम्ही जर लाडक्या बहिणीचे पैसे देतो या पाया पडतो माणसाला, तर त्याला विलाज नाही मारत. चला
ऐसे कथाची उत्तारा,
वा
दचकला राक्षस वीरा, हृदय खोचिला दुर्धारा,
वा वा, कपट.
कपट प्रकार भला नोहे.
आता पहा महाराज, एवढं सगळं राजा रावणानं सांगितल्यानंतर काळनेमी दचकला. अरे बापरे, हा तर मला कपट कर म्हणायला चालला आणि कपट करणं बरं नाही. हा काळनेमी कपट करणं बरं नाही काहून म्हणायला? जर अनुभवातून म्हणायला का पहिली बार कपट करायला चाललाय? कारण ते कपटी राक्षस आता अनेक वेळा कपट केलेले आहेत. परंतु या ठिकाणी सांगायला की कपट करणं बरं नाही, त्याचा अनुभव जर आपल्या सर्वांच्या अंगी आला तर ते सगळं रामायण आपलं सार्थकी लागलं. कारण कोणाला कपट करायला गेल्यावर काय होतंय सांगा महाराज.
कपट करिता हिरण्यकश्यपू
खंड.
खंड विखंड केली बपू, तेथे आमचा कोण प्रतापू, रुद्ररूप जिंकावया.
आता पहा महाराज, आता मी जास्त वेळ घेणार नाही, एका एका वाक्यात या ठिकाणी त्यांची फक्त अनुभव सांगणार आहे. काय नाही मी सांगायला कपट करणं बरं नाही. हिरण्यकश्यपून आपल्या भक्त प्रल्हादासाठी कपट केलं, देवानं त्याला खंड विखंड तुकडे तुकडे करून मारलं. दुसरा दृष्टांत.
कपट साधिले अमरेंद्रे, भगी व्यापिले शरीरे, कपट साधिले चंद्रे, क्षयरोग थोर व्यापिला.
वा, पहा महाराज, इंद्रानं कपट केलं अहिल्यासोबत, शरीराला हजार भग पडले. चंद्रानं कपट केलं गुरुपत्नीशी, चंद्र काळा झाला. आता या ठिकाणी एक सांगून जातो तुम्हाला चलता चलता, माणसानं असं जीवन जगावं की आपल्या आचरणावर कधीही काळा डाग पडू देऊ नये. कारण काळा डाग जर पडला तर तो कधीही मिटत नाही. चंद्राला म्हणले महादेवानं स्वतःच्या कपाळावर बसवलं तरी सुद्धा डाग गेला नाही. आणि एवढा मोठा आपल्याला जवळ घेणार कोणी भेटणार नाही. म्हणून आपण आपल्या आचरणावर काळा डाग पडू देऊ नका. काय सांग
खाऊन जेवून घर घेणे ऐसे मांडिले शस्त्रातून सांडून हस्तपाद छेदने, शेखी प्राणे निमाला.
पहा महाराज, याच म्हणले आज सहस्त्रार्जुन राजा वनामध्ये भूक लागली होती, तहान लागली होती, जेवणासाठी म्हणले जमदग्नी ऋषीच्या आश्रमामध्ये गेला. रेणुका मातेला त्या ठिकाणी जेवण मागितलं, त्यांनी कामधेनू रूपी गायीकडून ते जेवण त्यांना दिलं. आणि जेवल्यानंतर पुन्हा मला ही कामधेनू खूप चांगली आहे, हे आपण घेऊन जाऊ. त्याचे काय हाल झाले, कपट करायला गेला सहस्त्र अर्जुन त्या ठिकाणी परशुरामाने तुकडे तुकडे करून मारला.
येणे रावणे जाण सांडोनिया राजचिना,
वा, वा वा वा.
भीक मागो गेला पणा सीते कोराना देई माते.
अहो सोडा म्हणले पसारा सगळा, त्या दुसऱ्याचं काय सांगा, याच सांगतो म्हणले, याच रावणाचं. काळनेमी बोललोय का बरं? हा रावण म्हणले आपलं 14 चौकड्याचं राजवैभव सोडलं, राजचिन्ह सोडलं, काखे जोळी घातली आणि सीतेच्या दाराला भीक मागायला गेला. आणि भीक मागताना काय म्हणला, माय भिक्षा वाढ. माय म्हणून भिक्षा वाढली, मागावंच लागती माय म्हणून. एखादा जर 90 वर्षाचा जरी त्या ठिकाणी याचक आला आणि एखादी 4 वर्षाची जरी मुलगी भीक त्या ठिकाणी वाढत असेल तर तिला मायच म्हणावं लागतंय आणि माईसारखं वागवावं बी लागतंय. परंतु हे कसे, हे काय म्हणतात आता?
माता म्हणे जेसी भोगू पाहे तेसी, कपटी मिळविले धुळीसी, सपुत्र सैन्येसी मारविले.
वा महाराज, माय म्हणून भिक्षा वाढली त्याच माईला बायको हो म्हणायले आता. ही त्यांची संस्कृती. माय म्हणून सीतामाईला भिक्षा वाढली आणि या ठिकाणी म्हणतो माझी बायको हो, असं कपट केल्यानंतर काय झालं तर एकही मूलबाळ दिवा लावायला सुद्धा राहिलं नाही. महाराज कपट करणं बरं नाही. पुन्हा काय म्हणतो,
इतराची गत कायसी कपडे नाळले देवासी ईश्वरत्व सांडोनी मानसी, सोय भिकेसी लागला.
जाऊ द्या म्हणले सगळी चिल्लर पार्टी, आता देवाचं सांगतो. हे तर म्हणले सगळे चिल्लर म्हणले, ठोक सांगतो म्हणले. अहो देवान सुद्धा आपलं स्वतःच ईश्वरत्व सोडून दिलं आणि भीक मागायला गेला. कोणाच्या दारात गेला सांगा महाराज.
आपण होऊनी या रंक
वा
बळीसी मागू लागला भिका, तिने द्वारपाळ केला देखा.
पुराणे
पुराणे असंख्य बोलती.
पहा महाराज, हा देव म्हणले एक गरीब ब्राह्मण होऊन गेला बळीच्या दारात. महाराज मला 3 पाऊल जागा द्या. बळीन तर ती दिली, 2 पाऊल जागा दिली, तिसरा पाय आपल्या माथ्यावर घेतला, पाताळात गेला. म्हणला बेट्या मला फसवतो का? आता म्हणले तुला सुद्धा माझ्या दरवाज्यावर सेक्युरिटी गार्ड म्हणून राहावं लागेल. म्हणजे कपट देवाला केलं त्याला सुद्धा तिथं दंडे घेऊन उभं राहावं लागलं. माझी काय अवस्था आहे सांगा.
या लागी कपटाची वार्ता
भली.
भली नव्हे गा सर्वथा, कपट करिता कपिनाथा स्वघातासी करावे.
स्वघाताशी. म्हणून म्हणले कपट करणं चांगलं नाही, कारण कपट करायला गेल्यानंतर माझा स्वतःचा घात झाल्याशिवाय काय राहणार नाही. काळनेमी विचार करू लागला.
श्रीरामाचे निज भक्त त्यासी कोणी कपट करीत ते स्वयंची मरण पावत, नरक भोगिता अनिवार.
आणि पहा, काळनेमी म्हणायला कपट.